कराड पंचायत समितीत सत्तांतर, भाजपाची एकहाती सत्ता, पंधरा जागांवर दणदणीत विजय, जिल्हा परिषदेतही भाजपाची आघाडी. कराड तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या निकालाने मोठे राजकीय सत्तांतर घडून आले असून भाजपाने पंचायत समितीवर एकहाती सत्ता प्रस्थापित करत तालुक्याच्या राजकारणात आपले वर्चस्व अधिकच मजबूत केले आहे. पंचायत समितीच्या एकूण जागांपैकी पंधरा जागांवर भाजपाने दणदणीत विजय मिळवत स्पष्ट बहुमत साधले आहे. भाजपाला सैदापूर गणातून माधवी पाटसुपे, हजारमाची गणातून प्रियंका पळसे, तांबवे गणातून तानाजी देवकर, विंग गणातून नंदाताई यादव, कोळे गणातून अर्जुन कराळे, रेठरे बुद्रुक गणातून धनंजय पाटील, काले गणातून गोविंद गावडे, गोळेश्वर गणातून दादासो मरगळे, कोयना वसाहतीतून नरेंद्र नागरे पाटील, शेरे गणातून वर्षा निकम, वाघेरी गणातून अनिता वेताळ, चरेगाव गणातून धैर्याजा माने, मसूर गणातून संतोष पाटील, वडोली भिकेश्वर गणातून कोमल यादव आणि उमरज गणातून भाजपाला मोठे यश मिळाले आहे. या विजयामुळे कराड पंचायत समितीवर भाजपाची निर्विवाद सत्ता प्रस्थापित झाली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला कालवडे गणातून स्वाती थोरात, येळगाव गणातून वृषाली पाटील, सवादे गणातून नितीन थोरात आणि कार्वे गणातून पूजा काटवटे असे चार विजय मिळालेत. काँग्रेसला तळबीळ गणातून संग्रामबाबा पवार आणि वारुंजी गणातून रवींद्र बडेकर यांच्या रूपाने दोन जागा मिळाल्या आहेत. शिवसेनेला सुपणे गणातून जयश्री पाटील यांचा एकमेव विजय मिळवलाय, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पाल गणातून प्रताप चव्हाण, उमरज गणातून संगीता चव्हाण आणि कोपर्डे हवेली गणातून सिद्धार्थ चव्हाण यांच्या रूपाने यश मिळाले. जिल्हा परिषद गटांच्या निकालातही भाजपाने आघाडी घेतली आहे. कराड तालुक्यातील जिल्हा परिषद गटांमध्ये भाजपाने आठ जागांवर विजय मिळवलाय. पाल गटातून माधवराव काळभोर, उमरज गटातून रणजित जाधव, मसूर गटातून लालासो जगदाळे, सैदापूर गटातून सागर शिवदास, तांबवे गटातून धनंजय ताटे, विंग गटातून शैलजा शिंदे, रेठरे बुद्रुक गटातून प्रियंका साळुंखे आणि काले गटातून मनीषा पाटील हे भाजपाचे उमेदवार विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला येळगाव गटातून उदयसिंह पाटील आणि कार्वे गटातून विजया थोरात, तर काँग्रेसला वारुंजी गटातून सुनंदा पाटील यांचा विजय झालाय. कोपर्डे हवेली गटातून विद्या वेताळ विजयी झाले आहेत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या दोन्ही सत्तांतर भाजपाला मिळालेला हा कौल म्हणजेच संघटन शक्ती, स्थानिक नेतृत्व आणि विकासाभिमुख धोरणांवर मिळा मतदारांनी टाकलेला ठाम विश्वास असल्याचं मानलं जात आहे. या निकालामुळे कराड तालुक्यात भाजपाचा राजकीय दबदबा अधिक मजबूत झाला असून आगामी काळात स्थिर आणि निर्णयक्षम प्रशासन अपेक्षित असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Rahul Pawar, Karad. एकच नजर, चौफेर खबर.